नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण T V S motor या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे निकाल बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, T V S motor या कंपनीची मी P D F file open केली आहे आणि कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला करोडमध्ये बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही सिक्वेन्सनुसार बघू शकता, नऊ सहा नऊ म्हणजेच तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, तीस जून दोन हजार पंचवीस आणि तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. T V S motor या कंपनीने दुसऱ्या तिमाहीमध्ये चौदा हजार सदोतीस करोडचा रेव्हेन्यू जनरेट केला आहे आणि तीन महिन्यापूर्वी बारा हजार दोनशे एकोणपन्नास करोडचा रेव्हेन्यू कंपनीने जनरेट केला होता आणि एक वर्षभरापूर्वी अकरा हजार दोनशे एकोणतीस करोडचा रेव्हेन्यू कंपनीने कमावला होता. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला महसुलामध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळते आणि इयर ऑन इयर सुद्धा मोठी जंप आपल्याला T V S motor या कंपनीमध्ये बघायला मिळते. त्यानंतर कंपनीला रेव्हेन्यू जनरेट करण्यासाठी लागलेला जो खर्च आहे तो तुम्ही बघू शकता. टोटल एक्सपेन्सेसमध्ये पाहिलं तर या तिमाहीमध्ये म्हणजेच दुसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीला बारा हजार आठशे एक करोडचा खर्च आला आहे आणि तीन महिन्यापूर्वी अकरा हजार दोनशे एकसष्ट करोडचा खर्च कंपनीला आला होता आणि एक वर्षभरापूर्वी दहा हजार तीनशे बत्तीस करोडचा खर्च कंपनीचा रेव्हेन्यू जनरेट करायला झाला होता. म्हणजेच प्रॉफिटच्या तुलनेत खर्चसुद्धा आपल्याला वाढलेला बघायला मिळतोय. त्यानंतर सगळा टॅक्स वगैरे कट बीट करून कंपनीचं जे नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळतंय ते दुसऱ्या क्वार्टरचं आठशे बत्तीस करोड इतकं नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळतंय. तीन महिन्याभरापूर्वी सहाशे बेचाळीस करोडचं नेट प्रॉफिट आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि एक वर्षभरापूर्वी पाचशे अठ्ठ्याऐंशी करोडचं नेट प्रॉफिट झालं होतं. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टरसुद्धा आपल्याला इथं मोठी नेट प्रॉफिटमध्ये जंप बघायला मिळते आणि इयर ऑन इयरसुद्धा नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला मोठी वाढ होताना बघायला मिळते. म्हणजेच एकंदरीत T V S मोटरचे आकडे जे आहेत ते एकदम छान आल्याचं आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा जर ई पी एस आपण चेक केला तर तुम्ही बघू शकता, या क्वार्टरमध्ये कंपनीचा ई पी एस जो आहे सोळा रुपये आणि चौऱ्याहत्तर पैसे इतका बघायला मिळतोय. तीन महिन्यापूर्वी किती होता? बारा पॉईंट चौऱ्याऐंशी आणि एक वर्षभरापूर्वी अकरा पॉईंट एकसष्ट. म्हणजे quarter on quarter E P एसमध्ये सुद्धा मोठी वाढ बघायला मिळते आणि इयर ऑन इयर सुद्धा मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच एकंदरीत T V S मोटरचे आकडे आपल्याला जबरदस्त बघायला मिळत आहेत. तर उद्याच्या ट्रेडिंग सत्रामध्ये आपल्याला समजणार आहे की मार्केटला हे आकडे कसे वाटले. तर ही होती आपली T V S motor या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.